नमस्कार मित्रांनो, Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यासाठी. हे आहे बघा आमचं दुकान, S K tyre works, Talmavale. Talmavale आहे आपलं दुकान. हे बघा टायर चेंजर मशीन. हे बघा आपलं दुकान आहे. नवीन टायर पण आपण भरलेले आहेत. या तुम्हाला दाखवतो सर्व टायर. हे बघा, हा एम आर एफ रिमोट आहे. आपण एम आर एफ रिमोट पण करतो चिपळूणचा. नवीन टायर बरोबर चालतो हा, खूप दिवस टिकतो. आप कुणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. हा आहे M R F belt, M R F remote, एकशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी आर सोळा रिमोट आपण करतो. आणि सेकंड हँड पण आपल्याकडे टायर असतात. हे बघा, सर्व प्रकारचे टायर असतात आपल्याकडे. हे बघा, नवीन टायर पण आहेत टू व्हीलरचे, फोर व्हीलरचे नवीन टायर सी आठ एम आर एफ असतात. चला आता आपण ग्रीसिंग करूया.
निप्पलचा पण घे.
हे बघा, आता ग्रीस मारत आहे, पाट्याला ग्रीस मारतोय. हे बघा, ही आपल्या लव अंकुश या भावाची गाडी आहे. रॅचेटला पण ग्रीस मारायला लागतं, म्हणजे रॅचेट जाम होत नाहीत. त्याला महत्त्वाचं ग्रीस मारायला लागतं. हे बघा, एकूण एक तीस एक निप्पल असतात, ते सर्व निप्पल कंप्लीट करायला लागतात, त्याशिवाय गाडी वर्किंग होत नाही. हे बघा, डंप उचलायसाठी एक निप्पल असतो, तो पण मारायला लागतो. हे बघा,
तुझ्या गाडीचा पण घे पुढे.
त्या बाजूने मारून झालेलं आहे, परत दुसऱ्या बाजूला आता मारायचं. ही आपल्या लव अंकुश भावाची गाडी, ती आज ग्रीसिंगसाठी ग्रीसिंगसाठी आलेली होती माझ्याकडे. हे बघा, आता ह्या साईडची पाटी मारत आहे मी. किलपिन, पाटा, रॅचेट, केन, टायरमध्ये असणारे सर्व निप्पल मारतो. हे बघा, महत्त्वाचे निप्पल आहे ते दोन. त्या या निप्पलवर तर ब्रेक रॅचेट राहते, गाडी जाम होत नाही. तसेच डंप उचलायसाठी एक निप्पल असतो हा, तो पण मी मारतो. त्याच्यामुळे डंप फ्रीली वर जातो आणि खाली येतो. बघा, पाठीमागे दोन निप्पल आहेत, ते पण मी मारतो. परत एक डंपचा एक निप्पल आहे, तो पण मी मारतो.
ग्रीस हे पंधरा वीस दिवसांनी मारावं लागतं. ग्रीसिंग माझं मारून कंप्लीट झालेलं आहे या गाडीला. आता ह्या दोन गाड्या लागलेल्या आहेत ग्रीसिंगसाठी. आज पाऊस नसल्यामुळे आज ग्रीसिंगसाठी भरपूर गाड्या आहेत. ह्या दोन गाड्या मारायच्या आहेत आता मला. चला दाखवतो तुम्हाला कसं मी मारतो ते ग्रीसिंग. हे बघा, या गाडीला मारायला चालू केलेलं आहे तुम्ही. आज पाऊस नसल्यामुळे आज ग्रीसिंगसाठी भरपूर गर्दी आहे. ही एक गाडी आलेली आहे ग्रीस मारायला, तिला पण मी मारून घेतो ग्रीस. हे बघा, ही आपली मशीन आहे ग्रीस मारायची. ओके, आता आपलं ग्रीस आलेलं आहे पार्सल कराडावरून. हे बघा, आपण बटाटा ग्रीस मारतो, प्युअर ओरिजि ओरिजिनल. हे आपलं ग्रीस आहे. पन्नास किलोचा डबा येतो, पार्सल येतं कराडावरून. ते आत्ता आलेले आहे, ते उतरून घेतले. असं आपण ग्रीस मागवतो, ओरिजिनल ओरिजिनल ग्रीस आहे. चला आता तुम्हाला मी दाखवतो सहा सोळा टायर पंक्चर कसा काढायचा. या टायरमध्ये खिळा घुसलेला आहे बघा, खिळ्यानं पंक्चर झालेला आहे टायर हा. हे बघा, छोटा खिळा आहे पण खिळ्यामुळं गाडी फ्लॅट झालेली आहे, पंक्चर झालेली आहे. हा बघा खिळा केवढा छोटासा आहे, पण काम लय मोठं केलेलं आहे तिनं. गाडी फ्लॅट झालेली आहे. आता तुम्हाला दाखवतो सहा सोळा टायर मशीनद्वारे कसा पंक्चर काढायचा. आपल्याकडे मशीन आहे टायर चेंजर नावाची. हे बघा, आता हवा चालू करायची. हवा सोडल्यानंतर दोन्ही साईडनं दाबून घ्यायचं. पहिल्यांदा एक साईड दाबून घेतल्यानंतर टायर फिरवून घेतला, दुसऱ्या साईडनं दाबून घेतला. हे बघा, प्रेस करायचा, कॉम्प्रेसर लागतो याला. ओके, दाबून घेतल्यानंतर ट्यूब घावू नये म्हणून दोन्ही साईडनं पायानं असं दाबायला लागतं. हे बघा, खालच्या वरच्या साईडनं दाबायला लागतं. ओके, परत टायर उचलायचा, मशीनवर ठेवायचा, लॉक करायचा, मशीन सेट करायची बरोबर, खून करायची वॉलपाशी. ओके, दाबून घेतला, मशीन सेट केली. ओके, लिव्हर घेतला, आता ऑइल वगैरे लावून घेतला, लिव्हरनं अडकून घेतला. आता टायर खोलणार. ओके, झाला बघा टायर असं खोलता टायर. हे बघा, रिवर्स आपलं याला गिअर कसं असतात जीप गाडीला वगैरे, तसंच याला गिअर असतात. हे बघा, असं गोल फिरतं ते.
असं गोल फिरून टायर ॲटोमॅटिक निघतो आपल्या पायाच्या ह्याच्यावर. हे बघा आता झालं, टायर मोकळा झालेला आहे. हे बघा खाली जरा अटकलेलं आहे, तेवढं मी काढतो. हे बघा काढलेलं आहे. आता ट्यूब बाहेर काढायची आपल्याला, पाण्यात बुडवून चेक करायची पंक्चर कुठं आहे नाही कुठे, तिथं खून करायची, मग पंक्चर काढायचा लागतो. हे बघा अशी ट्यूब ओढायची गोल फिरवून फिरवून फिरवून. हे बघा ट्यूब बाहेर काढलेली आहे. आता चेक करायची, पाण्यात बुडवून चेक केल्यानंतर मग आपण त्याचा पंक्चर काढूया. चेक करत आता मी, त्याशिवाय समजणार नाही आपलं पंक्चर कुठं आहे ते. ओके, हा बघा आपल्याला सापडलेलं आहे पंक्चर, इथं खून केलेली आहे बघा, छोटासा पंक्चर आहे. चला आता आपण हा काढूया, पुसून घेऊया, काढूया. हे बघा काढला पंक्चर, बघा असं काढतात पंक्चर. छोटा असेल तर स्टिकर लावायचा, मोठा असेल तर भाजायला लागतो. ओके, हे बघा आता तयार झालेला आहे आपला टायर. आता त्यात हवा भरायची बाकी आहे, हवा भरूया आता. पुंगळी लावूया पहिल्यांदा. पुंगळी लावल्यानंतर आवळूया, टाईट करूया पुंगळी. पुंगळी टाईट करूया, नंतर आता हवा भरूया. आता मी हवा भरायला चालू केलेलं आहे. ओके, चालू आहे बघा आता हवा भरण्याचं काम. ह्या टायर मला वाटते जीपचा आहे, त्यामुळे आपल्याला चाळीस पॉईंट हवा भरली पाहिजे. पुढचा टायर आहे, पुढे चाळीस असते, पाठीमागं पन्नास असते हवा. हे बघा आता किती तरी चेक करूया, मीटर असते, मीटरने चेक करायला लागतं. थोडी थोडी मारायची, नाही तर टायर फुटला तर भरून द्यायला लागेल. हे बघा बघत बघत हवा मारायची. हवा कंप्लीट झाली की चाळीस पॉईंट हवा आपल्याला करायची आहे. ओके, तर हवा झालेली आहे बघा. ओके, हे बघा हवा आपली कंप्लीट झालेली आहे. आता पुंगळीला तोकी लावून बघायची व्यवस्थित, पुंगळी लीक वगैरे नाही ना. ओके, आपलं काम झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, भरभरून कमेंट करा. मस्त राहा, स्वस्त राहा. ओके.